नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की भरघोस उत्पादनासाठी बागायती गहा म्हणजे गव्हाचे लागवड तंत्रज्ञान आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार की रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक म्हणजे गव्हाचं पीक. तर या पिकामध्ये मध्यम ते भारी पाण्याचा निचरा चांगला होण्यासाठी जमीन निवडावी व खरीप पिकानंतर पंधरा ते वीस सेमी उतराला आडवी व उन्हात नांगरणी करावी. म्हणजे कुळवाच्या तीन ते चार पाकळ्या व ठेवाव्या आणि जमीन भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणीपूर्वी एकरी चार पाच टन शेणखत, कासपोट आणि किंवा दोन ते दोन पॉईंट टन गांडूळ खत टाकावे. यानंतर पेरणीपूर्वी जमिनीची ओल नसेल तर आधी पाणी देऊन ओल निर्माण करावा, म्हणजेच की आंतर मशागत सोपे होते आणि म्हणून पेरणी एकेरीच करावी. जमिनीच्या उतारानुसार दोन पॉईंट पाच चार मीटर रुंद आणि सात पॉईंट पंचवीस मीटर लांब असे तयार करावे. बागायती गहू वेळेवर पेरणी नोव्हेंबरचा पहिला आठवडा व संरक्षित ओलीत ओलिता खताने गहू पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर बागायती गहू करावे. उशिरा पेरणी पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरमध्येच करावी. आणि माती परीक्षणासाठी निकालानुसार रासायनिक खताचा वापर करावा. माती परीक्षण नसेल तर शिफारस खत मात्रेनुसार खते द्यावीत व पेरणीवेळी खत खाली आणि बियाणे वर अशा पद्धतीने पेरणी करावी. सेंद्रिय खतामध्ये कुंजलेले शेणखत, गांडूळ खत, कारपोस्ट सिटी कारपोस्ट वापरावेत. गव्हासाठी प्रति हेक्टरी दहा टन शेणखत देणे आवश्यक असते. आणि पाणीचे व्यवस्थापन बघणार आहोत की पहिले व शेवटचे पाणी पाटाने द्यावे, म्हणजेच की मधल्या पाण्यासाठी तुषार सिंचन वापरावे. मध्यम भारी जमिनीसाठी चार पाच वेळा पाणी द्यावे. मुकुटमुळे फुटण्याची अवस्था पेरणीनंतर दहा ते वीस दिवसांनी पहिले पाणी द्यावे. कांड धरण्याची अवस्था म्हणजेच की चाळीस पन्नास दिवसांनी दुसरे पाणी. फुलरा अवस्था म्हणजेच की आता पेरणीनंतर साठ पासष्ट दिवसांनी तिसरे पाणी द्यावे व दुधाळ चीक आवश्यक म्हणजेच की आता ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी चौथे पाणी द्यावे. दाणे भरण्यासाठी आवश्यक नव्वद ते शंभर दिवसांनी पाचवे पाणी द्यावे. धन्यवाद.